गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे तेरा नोव्हेंबर. आहा, काय लाटेचा आवाज येतोय. तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. मस्त मस्त लाट मोठी आहे, भरती आहे चालू. दहा वाजता पूर्ण भरती आहे. आहा, लाटेचा सायलेंट होणारा आवाज तर इतका भारी वाटतोय, मस्त मजा येते. अरे या ना इकडं, मजा करू ना. भारी वाटतंय, भारी. आला का ऐकू लाटेचा सायलेंट होत जाणारा आवाज? रेल्वे गाडीसारखा तो इकडून तिकडं जातोय. आता व्हिडिओ ते कितपत छान येईल माहित नाही, पण लांब वरनं गाडी येते जाते तसा आवाज येतोय हा. खूप भारी वाटतंय. असे आवाज क्वचित मिळतात. मग कधी येताय? ऑड डेला या. चलो बाय मित्रांनो, सी यू.